नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही विश्वास ठेवणार नाही, फक्त उंबरठ्यावर ठेवलेली ही एक वस्तू तुमचं आयुष्य एका रात्रीत सोनं करू शकते. आज मी तुम्हाला एक गुप्त उपाय सांगणार आहे. मंगळवारी येणारी महाअष्टमी ही खूप खास असते. या दिवशी देवी आईचा आशीर्वाद दुप्पट मिळतो, कारण हा दिवस शक्तीचा, पराक्रमाचा आणि यशाचा मानला जातो. सकाळी जर योग्य पद्धतीने सेवा केली तर घरातली दारिद्र्याची छाया कायमची निघून जाते. तुमचं आयुष्य सोनं होऊ लागतं. पैसा, आरोग्य आणि भाग्य एकदम उघडतं. आणि हे सगळं मिळवण्यासाठी तुम्हाला मोठा खर्च करायची गरज नाही. फक्त एक साधी गोष्ट उंबरठ्यावर ठेवायची आहे. हो, बरोबर ऐकलंत, उंबरठ्यावर, जिथून घरात लक्ष्मी प्रवेश करते. उंबरठा म्हणजेच घराचं भाग्याचं दार. जर उंबरठा शुद्ध असेल तर घरात धनधान्य थांबतं आणि जर तो दुर्लक्षित असेल तर पैसा कधीच टिकत नाही. म्हणून या दिवशी उंबरठ्यावर ठेवलेली वस्तू खूप महत्त्वाची आहे. ती वस्तू म्हणजे नारळ. नारळाला शास्त्रात शुभ मानलं गेलं आहे. नारळ ठेवला की देवी आई घरात प्रवेश करते. मंगळवारी सकाळी लवकर उठा, घर स्वच्छ करा, उंबरठा पाण्याने धुवा, त्यावर थोडं हळद कुंकू लावा आणि एक ताजा नारळ आणा. नारळावर लाल कापड गुंडाळा, शक्य असल्यास त्यावर अक्षता लावा आणि मग तो नारळ उंबरठ्यावर ठेवा. ठेवल्यावर देवी आईसमोर प्रार्थना करा, माझ्या घरातील दारिद्र्य दूर कर, सुख समृद्धी आण, असं म्हणा. या उपायाने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, नकारात्मक शक्ती बाहेरच राहतात. उंबरठ्यावर ठेवलेला नारळ म्हणजे देवी आईसाठी स्वागताची खूण आहे. ती खूण बघून लक्ष्मी कधीही घर सोडत नाही. काही लोक नारळ फोडून ठेवतात, पण लक्षात ठेवा, फोडलेला नारळ नाही ठेवायचा. पूर्ण नारळ अखंड ठेवायचा आहे, कारण अखंड नारळ म्हणजे अखंड सुखाचं प्रतीक. नारळावर देवीचा वास मानला जातो, म्हणून याला शुभ फळ मानलं जातं. महाअष्टमीचा दिवस ऊर्जेने परिपूर्ण असतो. या दिवशी केलेले उपाय त्वरित फळ देतात. घरात पैसा टिकत नाही का? धंदा व्यवसायात नुकसान होतं का? नवऱ्याला कामात मन लागत नाही का? घरात रोज वाद होतायत का? मुलं ऐकत नाहीत का? किंवा सतत आजारपण त्रास देतंय का? तर हा उपाय तुमच्यासाठीच आहे. नारळ उंबरठ्यावर ठेवला की हे सगळे त्रास हळूहळू नाहीसे होतात. देवी आई म्हणते, माझ्या भक्ताच्या घरात दारिद्र्य राहणार नाही. नारळ ठेवला म्हणजे देवी आईचा आशीर्वाद कायम राहतो, लक्ष्मीचं आगमन होतं आणि घरात सुख समृद्धी वाढते. या दिवशी ठेवलेला नारळ सात पिढ्यांचं दारिद्र्य घालवतो.
होय, सात पिढ्या आपल्या आजोबांपासून पणजोबांपासून चालत आलेली गरिबी ही संपते. कारण हा उपाय देवी आईच्या कृपेसाठी सर्वात सोपा मार्ग आहे. नारळ ठेवताना मनात श्रद्धा असली पाहिजे. श्रद्धेशिवाय कोणताही उपाय फळत नाही. काही जण विचारतात, उंबरठ्यावर नारळ ठेवला तर लोक पायाने लागेल ना? हो, बरोबर आहे. म्हणून नारळ थोड्या उंचावर ठेवा. बाजूला छोटा ताट ठेवून त्यात नारळ ठेवा. त्यावर दिवा लावा आणि हळदीचा शिडकावा करा. याने नारळाला अधिक पवित्रता प्राप्त होते. देवी आईला नारळ अर्पण करणं म्हणजे सर्व संकट दूर करणं. काही लोक नारळ ठेवून विसरतात, पण लक्षात ठेवा, दुसऱ्या दिवशी नारळ देवीच्या चरणी द्यायचा. नारळ मंदिरात नेऊन अर्पण करा, तेव्हाच हा उपाय पूर्ण होतो. काही वेळा लोक नारळ उंबरठ्यावर ठेवून खातात. असं करू नका, कारण हा नारळ देवीसाठी अर्पण केलेला असतो. तो पवित्र असतो, त्यामुळे मंदिरात अर्पण करणं आवश्यक आहे. मंदिर नसेल तर देवघरात ठेवा आणि दिवा लावून प्रार्थना करा. या दिवशीची सेवा आयुष्य पालटवते. सात पिढ्यांचं दारिद्र्य संपवणारा हा एकमेव उपाय आहे, म्हणून याला अत्यंत प्रभावी मानलं जातं. सकाळी लवकर हा उपाय करा. उशीर केला तर परिणाम कमी होतो. म्हणून महाअष्टमीच्या सूर्योदयासोबतच हा उपाय करणं उत्तम. त्यावेळेला घरात पवित्र कंपन निर्माण होतात. देवी आई घरात प्रवेश करते आणि धन, धान्य, सुख, समृद्धी घेऊन येते. या दिवशी केलेली प्रार्थना देवी आई त्वरित ऐकते. म्हणून मनापासून हा उपाय करा. देवी आईसमोर नारळ ठेवल्यावर जय अंबे गौरी म्हणत रहा. काही लोक संपूर्ण नवरात्री हा मंत्र म्हणतात. याने घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही. उंबरठ्यावर ठेवलेला नारळ नजर दोषही दूर करतो, कारण नारळात नकारात्मक शक्ती शोषण्याची ताकद असते. म्हणून घराबाहेरही कधी कधी नारळ टांगलेला दिसतो. हा उपाय घराला सुरक्षित ठेवतो. घरातले वाद कमी होतात, नवऱ्या बायकोतील भांडणं थांबतात, मुलांच्या अभ्यासात प्रगती होते, नोकरीत यश मिळतं, धंदा वाढतो, अचानक पैसे येतात, जुनी कर्ज फिटतात, घरात आनंद आणि हसरा माहोल निर्माण होतो. म्हणून हा उपाय प्रत्येक घराने करावा, विशेषतः मंगळवारच्या महाअष्टमीला, कारण हा दिवस देवी आईचा आहे. तिचा विजयाचा दिवस आहे. महिषासुरावर तिने विजय मिळवलेला दिवस.
म्हणून या दिवशी केलेली सेवा खूप मोठी मानली जाते. नारळ ठेवताना मनात प्रामाणिकपणा ठेवा. मनातलं दुःख देवी आईला सांगा आणि बघा, ती लगेच उपाय करून देईल. तुमच्या घरातलं वातावरणच बदलून जाईल. नकारात्मक लोक तुमच्यापासून दूर होतील. तुमचं नशीब उजळेल. पैसा, कीर्ती, आरोग्य आणि सुख तुमच्याकडे धावून येईल. आणि हे सगळं एका साध्या नारळामुळे. एवढं सोपं आहे हे. काही वेळा लोक विचारतात, हे खरंच काम करतं का? हो, अगदी खरं काम करतं. हजारो लोकांनी हा उपाय केला आहे आणि त्यांना चांगले परिणाम दिसले आहेत. कुणाचं कर्ज फिटलं, कुणाच्या धंद्यात प्रगती झाली, कुणाचं आजारपण बरे झालं, कुणाचा संसार पुन्हा जुळला. म्हणून यावर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. महाअष्टमीचा हा उपाय आयुष्य बदलणारा आहे. नारळ ठेवताना एक दिवा लावायला विसरू नका, कारण दिव्यामुळे वातावरण अधिक पवित्र होतं, देवघराची शक्ती वाढते आणि घरातले वाईट गुण हळूहळू कमी होतात. प्रत्येक सदस्य आनंदी राहतो, घरात प्रेम वाढतं. नारळ ठेवणं म्हणजे देवी आईचं स्वागत करणं आणि देवी आईचं स्वागत केलं की सुख समृद्धी कायम राहते. म्हणून या उपायाला कधीच कमी लेखू नका. हा उपाय प्रत्येकाने करून पाहावा, विशेषतः ज्यांच्या घरात सतत संकट येतात, ज्यांना पैशाची कमतरता जाणवते, ज्यांच्या संसारात वाद वाढले आहेत, ज्यांना कर्ज जास्त आहे, त्यांच्यासाठी तर हा उपाय वरदान आहे. एक नारळ तुमचं नशीब बदलू शकतो, तुमच्या सात पिढ्यांचं दारिद्र्य घालवू शकतो. म्हणून या महाअष्टमीला हा उपाय जरूर करून बघा. देवी आई नक्कीच प्रसन्न होईल आणि तुमच्या घराला सुख समृद्धी देईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.